नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण आषाढ विशेष रेसिपीमध्ये अजिबातही तेलकट न होणारी, एकदम खुसखुशीत, कुठलीही पूर्वतयारी न करता तयार होणारी उडीद डाळीची चकली करणार आहोत. ही चकली करायला तर सोपी असतेच, परंतु खायलाही तितकीच चविष्ट लागते. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चकली करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला उडीद डाळ शिजत घालावी लागणार आहे. त्यासाठी इथे पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ही उडीद डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन पाण्याने उडीद डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून त्यामध्ये दीड वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटी इथे मी पाणी आधीच घातलेलं होतं, परंतु तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. म्हणजेच ही उडीद डाळ शिजवण्यासाठी इथे आपण एकूण दीड वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तुम्हाला डाळ शिजवण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो, परंतु डाळ चांगल्या प्रमाणामध्ये शिजणे आवश्यक असते. इथे आपली एकदम चांगली अशी उडीद डाळ शिजलेली आहे. यामध्ये अजूनही असे डाळीचे कणकण दिसत आहेत, म्हणून एका स्मॅशरच्या सहाय्याने अशा प्रकारे डाळ स्मॅश करून घेत आहे. तुम्ही ही डाळ मिक्सरमधूनही बारीक वाटून घेऊ शकता, परंतु ही डाळ चांगल्या प्रकारे स्मॅश करणे अत्यंत गरजेचे असते. डाळ चांगली स्मॅश करून झाल्यानंतर चकलीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये ज्या वाटीने आपण पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली होती त्याच वाटीने इथे दोन वाट्या तांदळाचं पीठ घालून घेऊया. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून त्यातील पाणी पूर्णपणे निथळून थोड्या वेळ सुकत घातल्यानंतर आटा चक्कीमधून बारीक असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विकतचंही तांदळाचं पीठ वापरू शकता. आता यामध्ये मोहन म्हणून एक चमचा भरून तूप घालून घेऊया. तूप नुसतं आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, अजिबातही कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. तर इथं वितळून घेतलेले तूप या पिठामध्ये घालून घेऊया व पिठाला अशा प्रकारे तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटर किंवा तेलही वापरू शकता. यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्येही तूप वापरायचं नाही. दोन वाट्या तांदळाच्या पिठासाठी एक चमचा तूप पुरेसं आहे. इथे या प्लेटमध्ये एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग व पाव चमचा हळद घेतलेली आहे. आधीच आपण उडीद डाळ शिजत घालत असताना मीठ घातलेलं असल्यामुळे इथे मी अजिबातही मीठ वापरलेलं नाही. आता हे सर्व मसाले या पिठामध्ये घालून घेऊया. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले पिठामध्ये चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये कुकरमधील थोडीशी उडीद डाळ घालून घेऊया.
आपल्याला यामध्ये सर्वच्या सर्व उडीद डाळ लागणार आहेच, परंतु थोडी थोडी करून उडीद डाळ पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. उडीद डाळ शिजवत असताना दीड वाटेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा वापर केला तर डाळ खूप पातळ होईल व त्यातील डाळ शिल्लक राहील, त्यामुळे आपलं चकलीचं प्रमाण चुकू शकते. त्यामुळे दीड वाट्यापेक्षा जास्तीच्या पाण्याचा वापर करू नका. एक वेळ आपल्याला थोडंसं पाणी एक्स्ट्राचं लागलं तर आपण साधं पाणीही या चकलीसाठी वापरू शकतो. उरलेली सर्व उडीद डाळ यामध्ये घालून घेऊया. डाळ घातल्यानंतर हे मिश्रण चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मळून घ्यायचं आहे. सर्व डाळ घालून झाल्यानंतरही मिश्रण थोडंसं घट्टसर असं वाटत असल्यामुळे मी अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून परत एकदा हे मिश्रण चांगलं मळून घेत आहे. तर एकदम मऊसूत असं हे मिश्रण मळून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण चांगलं भिजू देऊया. अगदीच गडबड असेल तर तुम्ही लगेचही चकल्या करून घेऊ शकता. पंधरा एक मिनिटानंतर मिश्रण चांगलं भिजलेलं आहे. या मिश्रणातील एक छोट्या आकाराचा गोळा तोडून परत एकदा चांगला मळून घेऊया. गरज असेल तर थोड्याशा पाण्याचाही वापर इथे तुम्ही करू शकता. एक छोट्या आकाराचा गोळा असा त्याला लंबगोल गोल आकार देऊन या शेवग्यामध्ये भरून घेऊया. या शेवग्यामध्येच मी चकलीची चकतीही घालून घेतलेली आहे. आता हा शेवगा असा गोलाकार फिरवून दोन ते तीन वेढे होतील अशी चकली घालून घेऊया. चकल्याही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. शेवटचं टोक असं चकलीचं चांगलं मिटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं चिकटवून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली तेलात सोडल्यानंतर ती सुटणार नाही. इथे मी थोड्याशा मोठ्या मोठ्या चकल्या करून घेत आहे. चकलीचं मिश्रण खूप जास्त घट्ट झालं तर चकली तुटू शकते व चकलीचं मिश्रण खूप जास्त पातळ झालं तर चकलीला अजिबातही काटे येत नाहीत. तर सेम प्रोसेसने मी काही चकल्या करून घेत आहे. चकली तळण्यासाठी कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक चकली यातील अशी उलटण्यावरती घेऊन अशी अलगद या इथे तेलामध्ये सोडून द्यायची आहे. चकली सोडण्याची ही प्रोसेस एकदम सेफ आहे, यामुळे हाताला अजिबातही इजा होत नाही. चकल्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या हलवण्याची अजिबातही गडबड करायची नाही. तसेच लगेचच चकली हलवण्यासाठी झाऱ्याचा वापर न करता एखाद्या चमच्याने चकल्या हलवायच्या आहे. एखाद मिनिट गेल्यानंतर चकली उलटून घेऊया. आपल्याला ह्या चकल्या मध्यम ते मंद आचेवरती दोन्ही बाजूंनी हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. या चकल्या खूप जास्त करपवायच्या नाही, तशाच कमी भा तळून घ्यायच्या नाहीत. चकलीवरती येणारे बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर तसेच चकलीला चांगला रंग आल्यानंतर चकल्या इथे तेलामधून मी काढून घेत आहे. अशा प्रकारे राहिलेल्या मी सर्व चकल्या करत करतच तळून घेतलेल्या आहेत. सर्व चकल्या तळल्यानंतर इतकं तेल उरलेलं आहे व तुम्ही ते पाहू शकता, एकही चप चकली आपली तेलामध्ये विरघळलेली नाही, तसेच त्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये मध्येही तेल लागलेलं नाही.
तरी ते आपल्या सर्व चकल्या रेडी झालेल्या आहेत. यातील एक चकली मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. ती एकदम हलकी फुलकी झालेली आहे. यामध्ये आपण उडीद डाळीचा वापर केलेला असल्यामुळे उडीद डाळ मुळातच चवीला चविष्ट असते, त्यामुळे चकली ही एकदम चवदार बनलेली आहे. सर्व चकल्या करून झाल्यानंतर शेवग्यामध्ये जे, जे थोडंसं पीठ उरतं त्याचे मी इथे थोडेसे कडबोळे केलेले आहेत. बऱ्याचदा आपण चकल्या करायला गेलो तर चकल्याचे प्रमाण चुकते, परंतु अशा प्रकारे केलेली चकली तुम्ही अगदी पहिल्या प्रमा प्रयत्नात जरी केली ती तरीही ती अजिबातही चुकणार नाही. तर येत्या आषाढामध्ये तुम्हीसुद्धा अशा प्रकारे केलेल्या चकल्या नक्की कर नक्कीच करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच जाता जाता आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.